उन्हाळ्याची चाहूल लागताच खवायांना आंब्याचे वेध लागतात मार्च एप्रिलपासून स्थानिक बाजारात आंबे येण्यास सुरुवात होते परंतु सुरुवातीला आंब्याचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असतात त्यामुळे खवायांना आंब्यासाठी एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागते दरवर्षी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून आंब्याच्या होणाऱ्या काढणीमुळे स्थानिक बाजारात आंबा थोडा उशिरास दाखल होतो मात्र यावर्षी सिंधुदुर्ग बाजारपेठेमध्ये आंबा दाखल झाला असून आंब्याची प्रतीक्षा आता संपली आहे हा पायरी जातीचे आंबे दाखल झाले असून चौदाशे रुपये ते पंधराशे रुपये प्रति डझन दर या आंब्यांना सांगितला जात आहे आंब्याचे मोठे मार्केट असलेल्या मुंबई पुणे बाजारात काही दिवसांपूर्वी आंब्याची पहिली पेटी दाखल झाली होती त्याला उच्चांकी दर मिळाला होता यावर्षी आंब्याला मोहोराने दगा दिला आहे केवळ तीस ते चाळीस टक्केच आंबा उत्पादन झाले आहे बदलत्या हवामानाने हा घात केला आहे तिसऱ्या टप्प्यातील मोहोरही गायब झाला आहे यामुळे हापूस आंब्याचे दर चौदाशे ते पंधराशे रुपये असे चढले आहेत मात्र मे महिन्यात आंबा चारशे ते पाचशे रुपये डझन होण्याची शक्यता आहे त्यामुळे सर्वसामान्यांना स्वस्तात आंबा उपलब्ध होण्यासाठी मे महिन्याची वाट पाहावी लागणार आहे कोकणात दरवर्षी आंबा जानेवारीला सुरुवात होते आणि तो पहिल्या टप्प्याचा असतो यावेळी काय झालंय तो पहिला टप्पा काय आला नाही आला आहे तो आता मार्च एंडिंगला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात ती झाली ती दीड हजार रुपये डझनपासून होती दीड हजार रुपये डझन आता तो बाराशे ते एक हजार रुपये येऊन राहिलेला आहे आणि आठ दिवसात पाडवा पाडव्यानंतर तो चारशे ते पाचशे रुपये होईल आणि त्यानंतर एप्रिलच्या दहा तारखेनंतर तो दोनशे तीनशे रुपयात उपलब्ध होऊ शकतो आणि तो भरपूर प्रमाणात आहे आणि तो परिपक्व असणार दृन असणार व्यवस्थित मिळायला मिळणार तो खा खाण्यासाठी त्याचा आंबा जरा जरा कच्चा असतो शिरपिका असतो तेवढी टेस्ट येत नाही सुरू सुरुवातीचा आंबा असतो तो पण एप्रिलच्या दहा तारखेनंतर जो आंबा मिळणार ना तो एकदम खाण्यास लायक असतो आणि चांगला असतो उच्च दर्जाचा असतो आता कुठलं दाल हापूस आणि कुठले कुठली आता अवेलेबल घाललेल्या आहेत हापूस आहे पायरी झाला आहे रत्न झाला आहे प्रत्येक व्हरायटीचे आंबे घाललेले आहेत पण एप्रिलच्या दहा तारखेनंतर जो आंबा मिळतो ना तो परिपक्व आंबा असतो कारण त्याला उष्णता इतकी मिळालेली असते आता त्याप्रमाणे उष्णता मिळत नाही आंबा असतो पण तेवढी टेस्ट मिळणार नाही तुम्हाला आणि आंबा जरा महाग मिळतो दीड हजारच्या वरतीत मिळतो त्या पाडव्यानंतर ना तुम्हाला एप्रिलच्या दहा तारखेनंतर तुम्हाला दोनशे ते तीनशे रुपयातच उपलब्ध होईल आणि तो भरपूर प्रमाणात आहे पंधराशे रुपये पंधराशे रुपये डझन बाराशे रुपये डझन चांगला एक नंबर साठचा फळ आहे ना ते तुम्हाला दोन हजार रुपयानंतर भेटणार आता आता म्हणजे पाडव्यापर्यंत वाट डर राहणार पाडव्यापर्यंत डर कमी होणार नाही अजून बाजारात आंबा कमी आलाय कधी जास्त आंबा पाडव्याच्या नंतर त्यावेळी काय रेट कसं असेल मे पर्यंत पाचशे रुपये सहाशे रुपये डझन भेटणार आपूस आंबा आपण चांगला आंबेडा पाचशे साठचा सातचा साठचा प सहाशे आठशे रुपये धर मिळणार तुम्हाला चांगला येऊ असं येईल असं आपल्याला सहाशे आठशे रुपये मिळणार येऊ हो आंबोट रिकाणच राहणार सहाशे आठशे